हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आम्ही कुठं गेलो, काय खाल्लो, कुठं फिरलो, कुठल्या गुफेत गेलो, कसं गेलो, कधी गेलो, कोणासोबत गेलो, सगळंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Like, share, subscribe. Lonavala, Khopoli, Khopoli Gagangiri महाराजाचं मठ चालला होता. कॅब केली आहे आणि तिकडूनच केली शेवाळवाडीहून. तर मी काळूबाई स्टॉपहून बसले कॅबमध्ये. आता चला निघालो आज.
तर हे आहे पुणे जंक्शन. आल्या आल्या तिकीट काढलो आधी, तर आम्हाला गाडी मिळाली कुठली, हैदराबाद मुंबई एक्सप्रेस. लोणावळा तिचं स्टॉप होता. मग ते बघायला आता कुठल्या प्लॅटफॉर्म लागते ते बघण्यासाठी इथं स्क्रीन लावलेले आहेत मोठे मोठे. इथं ब्रिजवर वरती जाताना पुणे स्टेशनला स्क्रीनवर आम्ही बघायला सगळेजणीच थांबलो आणि बघितलं की म्हणलं कळतं तर हां आलं होतं. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर गाडी लागणार होती. तर चला आता जातोय आम्ही सगळेच मिळून.
प्लॅटफॉर्म दोन वर गाडी लागली. मी सावंकीताई, सावंकीताई पहिला प्रवास आहे ट्रेनचा. चला आम्ही घेऊन चाललो त्यांना. प्लॅटफॉर्म दोन तीन. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर लागले हैदराबाद. आता मुंबई हैदराबाद. तर ती मिळाली आम्हाला, लोकल गेली ना त्याच्यामुळे मग वाट बघतोय आता. बघा हो का किती गर्दी असते रेल्वेला. स्वस्त आणि मस्त प्रवास. माझ्या मित्रिणी. हे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आहे. साळोखी ताईला सवय नाही, तिला कसतर वाटायला लागलं, थोडंसं अनकम्फर्टेबल वाटायला लागलं. काही नाही, जरा हवा चालू झाली का आता स्टेशनवर थोडंसं घाण वाटते, पुन्हा काही वाटत नाही. हवा चालू झाली का फ्रेश वाटते पुन्हा. हवा येते ना मग. आता चालली ट्रेन निघाली.
ट्रेनमध्ये काय एवढ्या नमुन्याची माणसं बघायला मिळतात तुम्हाला सांगते मी. कुणी झोपते, कुणी पुस्तक बघते, कुणी काहीतरी खाते, कुणी बाहेरच बघते, कुणी मोबाईलचे गाणे ऐकते. असं लय नमुने राहतात बघा ट्रेनमध्ये. येडं वाकडे कसे बी पाय करून बसलेले, कुणी झोपलेलं, कुणी वाकून बघलेलं, कुणी एकमेकाला बघलेला, सगळा गोंधळच राहते ट्रेनमध्ये. पण ट्रेनचा प्रवास चांगला कधी, म्हणजे रिलॅक्स प्रवास, पोटातलं पाणी हलत नाही, काही नाही. आमचं काम काय, आमचं कोण झोपले का, कोण उठले का, कोण का करलाले हे बघायचं. बघाय का असं लाईन झोपले होते बघा तिथं नमुने हो काय काही सगळ्या बहिणी आहेत का कोण आहेत का, एक लाईन झोपल्या आता. एवढं हसू येऊ लागलं मला हे बघून की बस.
अरे उतरने दो, रुको, क्या है, रुकते रहो ना, उतरने दो ना, रुको. या या.
ए मीनू, उधर रुक नहीं क्या, रुक, लेकिन आगे तो बहुत बड़ा बोर्ड है.
हाँ, आगे वाले बोर्ड.
हाँ, तो उधर ही जाएंगे ना फिर. इधर क्या है?
रेल्वे स्टेशन म्हणलं की ब्रिज आले, ब्रिज आणलं म्हणलं की जिना आला हो का पायऱ्या. मग म्हणलं लोणावळा जंक्शन दाखवा. हो का ट्रेन बघा निघाली बघा, ही हैदराबाद मुंबई. ज्या गाडीत आम्ही आलो होतो ती गाडी निघाली. Bye bye train. तर आता आम्ही चाललो हो का वरती चालतो. तर लोणावळ्याचं बी रेल्वे स्टेशन खूप चांगलं आहे आणि मोठं आहे, चांगलं जंक्शन नाही आहे, रेल्वे स्टेशन आहे, पण चांगलं आहे, मोठं आणि क्लीन क्लीन आहे, एकदम स्वच्छ. स्वच्छता असू द्या, कुठली बी जागा सुंदर दिसते माणसाला. लोणावळा तर काय पर्यटन स्थळ आहे, त्याच्यामुळे ते तर जबरदस्तच वाटणार तुम्हाला सांगते मी. हां, नको बघा किती मोठं दिसायला लागले. ट्रेनचं दर्शन घडवायला लागलो. ही भला मोठा पहिला ब्रिज आहे. तसं लोणावळ्याला दोन तीन ब्रिज आहेत. हां, आता हे पहिल्याच ब्रिजहून आम्ही उतरायला लागलो. ह्या साईडला म्हणलं गेलं का रिक्षा, उजव्या साईडला गेला की रिक्षा म्हणते लगेच रिक्षा, बस, तिकडं बस डेपो हे ते सगळंच आहे. तर चालाव आता उतरून.
कुठलं स्टेशन आलं?
लोणावळा, लोणावळा, लोणावळा.
लोणावळा खंडाळा.
आम्ही ना तिघी चौघी आलो ना, नवऱ्याला तळेगाव म्हणून सांगणार आलो आणि आलो तर लोणावळ्याला आणि खोपोलीला चालाव. कसं करावं सांगा, काय करावं? हं. सुखदुःख काय जीवनातलं चलत राहते, आहे का नाही?
सगळं सांगायला
कधी तर खोटं बोलायला काय नाही नवऱ्याला, चांगल्या गोष्टीसाठी बोलावं. लय लांब जाऊ नका म्हणले त्यांनी काळजीसाठी, पण एवढी बी काळजी करू नका की डोक्यावर बसल म्हणून, आहे का नाही? मी तर असंच करत असतो.
काय म्हणते मग मीनू, काय म्हणते मग?
हा बोल.
झूठ बोलना पड़ता है यार, कभी कभी झूठ बोलना पड़ता है, जरूरी है.
हा बरोबर, जरुरी है झूठ बोलना. चांगल्यासाठी लबड बोलायचं असं काही नाही, चालतंय थोडं थोडं.
वैसे भी झूठ बोलना हमारा जन्म सिद्ध अधिकार है.
और हस्बैंड का पैसा निकालना वो तो बहुत बड़ा अधिकार.
बिल्कुल.
<laughs> कायदे से.
कैसे कैसे निकालना पड़ता है वो हम लोगों से पूछो. नहीं, बहाने बहुत है, झूठ बोलने में एक्सपर्ट हो चुके हैं यार हम लोग.
नहीं, ये हो गई है, मैं इतनी ज्यादा नहीं हो गई, हो गई लेकिन पकड़ती नहीं हूँ.
अरे मेरे संगत में रहो यार, सीख जाओगे यार. मैं नहीं बोलती हूँ, मैं कुछ भी. मेरे को तो कोई पूछने वाला ही नहीं है यार, झूठ बोलने का सवाल ही नहीं है.
अरे मैं झूठ बोलूंगी ना, मेरे ब्लॉग में बराबर पता चलता है किधर जाती हूँ किधर आती हूँ. मैं उस दिन के लिए बस झूठ बोलती हूँ,
तू झूठ मत बोलना, झूठ बोलने के लिए हम लोग हैं. वो आधा झूठ बोलती है,
आधा ही बोलती बोलती हूँ लेकिन आधा बोलती हूँ.
पूरा झूठ बोलती हूँ.
<laughs>
नहीं तो सही है, नहीं तो सही.
अभी मेरे हस्बैंड को पता है ट्रेन से जा रही हूँ, लेकिन तळेगाव
कितना बोलती है ये तो पूरा चार दिन के बाद सच खोल देती है बाटा.
आमच्या सोबत येऊन साळुंकी ताई बी शिकली. आता तुम्हाला सांगते, तिने बी आमच्यासारखं तळेगावात म्हणले. हा लोणावळा म्हणाले, हा पुण्यात हिने तर शिटीत चालली साळुंकी ताई, साड्या आणायच्या म्हणून चांगली.
नाही, पुण्यात म्हणली आहे, पुण्यात.
<laughs> आणि खोपोलीला आली बघा आमच्या संग. लय घाबरती साळुंकी ताई ट्रेन मध्ये, का मला सोडून जातात म्हणला ती.
खोपोली बोल रही है यार.
पहिलं पहिलं काही जिना बघितल्यास लईच भीती वाटायची स्लायडिंगचा, पण आता लई मजा येते. वरी थांबलं की आपापच खाली माणूस ड्रिंग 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 करीत खाली येते, लय भारी वाटतंय. अं बारक्या लेकरासारखं आहे का नाही? हां, आलं बघा बाहेर लोणावळ्याच्या. हो का बघा कशी ग्रीनरी आहे जबरदस्त, एकदम लय भारी वाटते, लय सुंदर वाटते, एकदम ग्रीन हिरवगार वातावरण सगळं असं. आणि आम्हाला इथे व्हॅनवाले रिक्षावाले सगळे विचारायला लागले तर कुठं जायचे आहे, कुठं जायचे आहे, कुठं जायचे आहे, कुठं जायचे आहे. आलं की photo session, I love Lonavala. इथं तर फोटो झालाच पाहिजे म्हणून एक फोटो काढला पटकन.
तिथून लोणावळ्याहून हा माझा नवरा का लोणावळ्याहून गुडूच पप्पा नाही नाही चल म्हणून तीनशे आवनी शाळेतून तीनशे रुपये म्हणले आणि हर सीटवर आलं तीस रुपये म्हणजे.
नाही, इथून पुण्याहून आलोय आपण कमी आणि इथून आठशे, बापरे एवढं लांब आहे.
नाही ये चल उगा काही बोलतात नवीन लोकांना बघून.
शिकारी खाना है क्या? इधर लेके क्या?
बाराशे रुपये आठशे रुपये असलं कुठं राहते.
इधर से पहले बाहर.
हो बस तिथे लागते खाली ते तिथं.
आता काय खोपोलीला मग पन्नास पन्नास रुपये शीट करून मग बसलो व्हॅनमध्ये बसलो सगळ्याजणी, माहिती आहे का. पन्नास रुपयामध्ये परवडते, कुठं हजार बाराशे तेराशे म्हणजे ही काय राहते. सामान्य माणसाला परवडत नाही हो, हाऊस वाईफला तर परवडत नाही. एकतर नवऱ्याचे खिशातले पैसे चोरा आणि त्याच्यातून फिरायला जावा, आणि नाहीतर काय सगळं खोटं बोलून जावा, एवढं मजा करावं आणि हे करावं म्हणलं की नाही का दोन हजार तीन हजार आणतावच आम्ही हजार दीड हजार संघ, आणि ह्याच्यातले यांना द्यायचं म्हणजे अवघड आहे का नाही कंडिशन सांगा तुम्ही. माझं काय चुकीचं आहे का? माझं बरोबरच आहे. हां, नाहीतर काय मग आम्ही सीटवर जात असतो असं. हां, चिकीचे दुकानं बघितलो का आता का लय मोठे घाट लागतात, ब्रिज तर लय लागतात तिथं लोणावळ्याला. का बरं माहिती आहे का, खंडाळा घाट आहे मोठा आणि त्या घाटावर असे ब्रिज आहेत, वरचा ब्रिज जुना हायवे नवा हायवे रेल्वेचं ही ती म्हणून असं आहे तिथं मुंबई हायवे ते, त्याच्यामुळं तो का ब्रिज बघा जॉईंट ब्रिज आहे ते कसलं भारी दिसायला, मोठं लट लय मोठा ब्रिज आहे. किती किलोमीटर आहे बाबा, आपण लय म्हणजे लय मोठा ब्रिज आहे तुम्हाला सांगतो मी. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा आणि काश्मीरला कुठं कुठं जायचं फिरायला राजा, कुठं कुठं जायचं फिरायला. अगं लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पण बेंगलोर गोवा आणि काश्मीरला कुठं नाही जायचं फिरायला राणी, कुठं नाही जायचं फिरायला. धुणं भांडे स्वयंपाक बस ग तू करायला, धुणं भांडे स्वयंपाक बस ग तू करायला, कुठं नाही जायचं फिरायला राणी, कुठं नाही जायचं फिरायला. बघा आता नगमन फिरायला जायचं, धुणं भांडे स्वयंपाकच कर म्हण घरात बसून. काय करावं आमच्या तर आयुष्यात हीच आहे, धुणं भांडे स्वयंपाक बस ग तू करायला, जेवायला वाढ मला सरा सरा बस.
चालू झाला बघा खंडाळा घाट. हां, आता इथून खोपोलीला तिकडून मधून जायचं आणि इथं एवढं ट्रॅफिक जाम होते, कारण इकडून असं इकडून असं कोणती गाडी कुठून चालली होती मला काही कळतच नव्हतं, एवढा गोंधळच होता इथं बघा. आता खोपोलीला बांध दाखवले, आता ब्रिजच्या खालून ब्रिज आहे वरून आणि तिकडून आलेला हे अजून एक पदरी रस्ता, इकडून आलेला अजून दोन पदरी रस्ता आणि तिथून हे सगळं. आता ह्या सगळ्या गाडीवाल्याला ह्यांचा रोजचा प्रवास राहते, ह्यांना तर सगळं माहितीच राहणार. हो का, इथून ती जॉईंट दोन ब्रिज हो का, इथं इथं बी चालू होत्यात. मग इथून आता खोपोलीचा प्रवास, खोपोलीहून म्हणजे खंडाळा घाटातूनच खोपोलीला जायचं राहते. लय मोठे घाट आहे तो, लय डेंजर म्हणजे लय डेंजर हो का. घर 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 माणसाचं डोसकंच फिरते तुम्हाला सांगते मी. मन म्हणजे का असं गर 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 होतंय आणि धुकं जर पडतंय की बस. आणि त्यात पाऊस बी असते धुंद धुंद. पोहोचलो बघा खोपोलीत आलो बघा. हम्म.
खाऊन खाऊन खुशी किती मोठी झाली बघा. हो का, लई तब्येत आहे हिची, बॉडी गार्ड आहे ही माझी. <laughs> असली बॉडी गार्ड जर घेऊन येणार तर कोणी येणार नाही बघा. एवढंस तोंड आहे त्या खुशीचं, एवढंच.
खाने का अच्छा अच्छा बनाती है खुशी कुछ कुछ.
खोपोली बी भारी आहे बघा. हो का, बिल्डिंग आहे बिल्डिंग आहे मोठे मोठे आहेत.
अकेले खाती है.
मला एकच गोडं पडलं इथं आल्यास तुम्हाला सांगते मी. एवढा घाट ही ती सिमेंट वाळू कसं आणलं असेल एवढ्या बांधकामाला, एवढे मोठे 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 बिल्डिंग येत आले. मग थंडगार वारं एकदम मस्त आहे बरं खोपोली, खरंच छान आहे.
ये क्या इन लोगों को घर में लगाया है क्या?
स्वास्तिकचे फुलं, हो का, स्वास्तिकचं झाड आहे आमच्या गावाकडे मिळतात, डायरेक्ट खोपोलीत बघितलं मग ती सांगलेली. आळूची पानं हो का, चमकुरा म्हणतात ह्याला, खाजलं कॉलय घशात खसच बरं का, खाजतंय खाल्लं की.
और क्या है बोले तो जाना. ये तो वड़ा पाव ही है, एक वड़ा पाव ही खाना पड़ेगा.
जे जे मंदिर दिसेल बघा पाया पडायचं. गरम गरम वडापाव तळायला लागलेत दादा, या म्हणले गरम गरम वडापाव आहे.
और क्या है वड़ा पाव के अलावा और क्या है? कांदा भजी वगैरे.
मला लई नाद कुणी काय तळलालं करलालं नवरा बायको जोडीनं करलाल ते बघा मी जाऊन बघितले तुम्हाला बी दाखवा म्हणले. वडे बघा कसे करले आहेत मस्त, प्रॅक्टिस असते ना ह्यांना रोजची मस्त. तर गरमागरम वडापाव वास तर एवढा मस्त सुटला होता, खाण्याचा मोह आवरला नाही तुम्हाला सांगते मी. खायला बसलो आता, आता बघा त्याने करत आम्हाला बघून का गरम गरमच तळायला घेतले, आता खायला बसतो आम्ही बघा. आता तुम्हाला सांगते मी टेस्ट कशी आहे. आता एवढं भारी करायला लागलेत म्हणजे का क्वालिटी चांगलीच आहे ह्यांची. हां, वडापाव तर लय भारी दिसला आहे बघा दिसायला, मिरच्या बिरच्या चटणी बिटणी मस्त, लसणाचा वास उलाला आहे मस्त जबरदस्त चटणीला, लईच टेस्टी दिसलेली आहे बघा, एकच नंबर दिसलेली आहे. हम्म, तो का पटापटा पटा सगळे उचलायला चालूच करतात आता लगेच हो का. हां, मग दमच खायचं नाही, टेस्टी तर भारी दिसायला लागलाय बरं, एकच नंबर.
फायनली गगनगिरी महाराजाच्या महाद्वाराजवळ आला तर खूप मोठी बिल्डिंग दिसली आणि झाडी वृक्षा तर एवढे भरपूर लागलेले होते इथं. वातावरण थंडगार प्रशस्त होतं वातावरण. आणि या साईडला स्टॉल लागले होते सगळे खाण्यापिण्याचे. आता चाललोय, निघालोय मध्ये आता बघा. तर हो का, ही मेन बिल्डिंग आहे मोठी बघा. ही बिल्डिंग म्हणजे फोटोमध्ये बघितलं होतं आम्ही, रीलमध्ये बघितलं होतं, तेव्हाच आवडली होती की म्हटलं चला जायचं आहे. तर आतमध्ये आता प्रवेश करतोय. इथं मला वाटते <clears throat> चप्पलचं स्टँड आहे त्या बाजूला, तिकडे जाऊन चप्पल काढायची. हां, इथून आता ह्या चौकटीतून आत जायचं आणि त्यांनी सांगितलं तिकडं बाण दाखवला की चप्पलचं स्टँड आहे तिकडं, हे करा, एंट्री करायचं इथं एंट्री पण करायची. आता मी करून घेते एंट्री. आतमध्ये गेल्या गेल्या असं अप्रतिम आणि सौंदर्य सुंदर मंदिराचं आहे. छोटंसं पाण्याचं तिथं डेकोरेट केलेलं आहे बघा, किती सुंदर वाटतंय, एकदम मस्तच वाटतंय. इथल्या वाईब्स एवढ्या पॉझिटिव्ह आहेत ना की बस खूप छान. जर तुम्ही कधी ह्या एरियात, पुणे एरियात राहत असाल तर या मंदिराला येऊन भेट देऊन जावा नक्कीच, कारण खूप सुंदर मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे आणि मोठं आहे, खूप मोठं आहे. मठ आहे हे, मंदिर नाही म्हणू शकत आपण, हे मठ आहे. मठाला या आणि या मठाला तुम्ही भेट द्या. तर लाईनमध्ये थांबले मी आता दर्शनासाठी. तर तिथं गगनगिरी महाराजाच्या फोटो आहेत, मूर्ती आहेत त्यांच्या, आणि त्यांचं दर्शन घ्यायचं. आणि वाईब्स एकदम छान आहे इथली आणि वान शांतता, इथं मनाला शांतता वाटते, थंडावा. आणि इथं मेन म्हणजे एवढं भारी एक गोष्ट आहे की तिथं ना नदी आहे, नदी <clears throat> कृष्णामाई जाते असं म्हणते तिथले वॉचमननी विचारले तर कृष्णामाई जाते म्हणून सांगितले त्याने. साईडनं नदी जाते आणि मंदिर मंदिर मोठं आहे. आणि परत त्यांचे ना विचार सगळे लिहिले आहेत त्यांचे की बाबा हां असं करावं आयुष्यात, तसं करावं, असं जीवन जगावं, तसं जीवन जगावं. ते सुद्धा आम्हाला ऐकायला भारी वाटलं आणि वाचायला पण छान वाटलं.
पाणी एकदम नितळ आहे.
ते ना
झाडावर चढून बसला. स्टॅच्यू बन के खड़ा हो गया.
सद्गुरू गगनगिरी महाराज की जय.
मस्त आहे बाई, काय म्हणा. अशा ठिकाणी येऊ असं झालंय आता इच्छा. बस झालं.
बस झालं, भरपूर केला संसार आहे ते सगळंच.
हम्म.
मग मोह माया झाली आता.
खरंच अहो, इतकं छान वाटतं हं. निसर्गाला बघ-
नवग्रहाची पूजा सगळीकडे असतेच.
बुधू गुरु शुक्र शनी.
हम्म.
काय इकडं क- रेश्मा इकडं येऊ का कुठं गेले की काय? चैतन्य.
दोघी मैत्रिणी इकडून, दोघी मैत्रिणी तिकडून. आता तर पुन्हा तिकडे गेले आणि इकडून जायचं होतं, बघायचं होतं. इकडं छान आहे, मस्त वातावरण ते भारी आहे का, लय भारी वाटायला लागले इथं, टोच विना पायाला. नाही तर काय माय, मस्त वाटायला लागले की नाही सांगते. नुसता जंगल एरिया आहे, जंगल. थांबा तुम्हाला दाखवते.
चल बाई, लागणार.
सगळा धिंगाणाच.
हो गया.
चलो चलो मीनू आ जाओ. हो का
मीनू को दिखा दो.
ह्या मंदिरात जायचं दर्शनाला आता.
मीनू
मस्त.
माझं तर लय बेकार झाली अवस्था.
का बरोबर.
आमचं घ्या.
चला गुफेकडे चालले आता माझ्या मैत्रिणी दर्शनाला. व्हिडिओ चालू आहे.
गगनगिरी महाराजाचा मठ बघून झाला, आता गुफा बघायची तयारी चालली आहे. तिथून वरती रोड तर दिसायला लागलाय. बघू आता काय काय होते, किती चढ आहे काय काहीच माहिती नाही. निघालो आता आम्ही.
ट्रॅकिंग आमच्या नशिबात कुठं जाईल तिथे ट्रॅकिंग आहे, तुम्हाला सांगते मी. आज आम्हाला अपेक्षाच नव्हती ट्रॅकिंगची, पण ट्रॅकिंग व्हायला लागली, चांगली गोष्ट आहे. चला हाऊसवाईफ म्हणलं की थोडंसं मॉर्निंग वॉक वॉकिंग होत नाही ना, मग ह्या निमित्तानं आपलं चालतंय. हां
मला देव म्हणतोय तुला चालणं होती पण तुला मी
हां साळुंकी त्याला म्हणतंय की तिला चालणं होत नाही, तिला थोडासा गुडघ्याचा त्रास आहे. तुम्हाला गेल्या टाईम म्हणले होते की <laughs> तर तर तिला चालायचंच आहे माहिती आहे का. मग तर अशी ट्रॅकिंग आहे हो का, जबरदस्त ट्रॅकिंग आहे. आणि ते विशेष म्हणजे ह्याच्यात कसं सांगू तुम्हाला, रोडला एवढे खड्डे रुतायला लागलेत का नाही की बस असे मोठे छोटे मोठे छोटे रोड बनवलाय, पण पाण्यामुळे बहुतेक मला वाटते वाहून गेलाय रोड. आणि चप्पल अलाउड नाही आतमध्ये मठात, मठाच्या पाठीमागं आहे गुफा, त्याच्यामुळं दंबी यायला लागलाय. चला गगनगिरी महाराज की जय. महाराजाचं नाव घेऊ घेऊ पायऱ्या चढतोय, पायऱ्या पण नाही, असा रोड आहे टेडा मेडा टेडा मेडा.
ऐका की त्यांनी हिमालयावरून इथे येऊन बसली होती का?
हां का माहीत बाबा.
त्यांची हिस्ट्रीच माहित नाही.
गुफा खूप वरती आहे गगनगिरी महाराजाची. मग चांगलं तो का एवढं चालत चालव, बरीच वरती दिसायला लागले.
अजून किती लांब आहे
जा मावशीला विचारा बरं.
मावशी? अजून भरपूर लांब आहे. बर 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 अजून चढायच्या वरी.
माय मावशी हो कसं करावं आता.
म्हणतात ना कुठल्याच महाराजाचं कुठल्याच देवाचं दर्शन हे सहजासहजी होतच नाही. तर आज खरंच कळलं आम्हाला, अपेक्षा नव्हती खरंच. म्हणजे गुफेमध्ये यायचं म्हणजे साधी गोष्ट नाही, तुम्हाला सांगते मी. लई वेगळ्या परिस्थितीतून लई परीक्षा देऊन वरती आला, तर महाराजाचा आशीर्वाद आमच्यावर असणारच, तुम्हाला सांगते मी. तर वरती वातावरण मस्त दिसायला लागले, पूर्ण डोंगर आणि गुफेचं ती पुढची ती कसं कोरलं असेल हे बघून वेगळंच वाटायला लागलं आता, कसं म्हणजे जबरदस्त वाटायला लागले. बघा आता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी पुढचं हिरवळ बघा, ही एवढी हिरवळ सुंदर आहे ना इथं, हिरवगार एकदम असं ग्रीनरी सगळी, निसर्गाचं सौंदर्य अप्रतिम असते. कुठल्याही सौंदर्यापेक्षा जास्त म्हणजे निसर्ग सौंदर्य एकच नंबर. तर आले वरती हो का, देवीचं दर्शन घेतलं.
तर मठात शांतता राखायची असते, तिथं बोलायला अलाउड नाही आहे अजिबात. तर मस्त दर्शन झालं, म्हणजे जेवढं चाललो तेवढं सार्थक झालं. चला निघालो आता आम्ही घरी. तर खूप सुंदर वाटायला लागले, एकदम अप्रतिम रिलॅक्स झाल्यासारखं वाटायला लागले. तुम्ही जर जवळ असाल तर तर कधी तर भेट द्या मठाला, खरंच सुंदर आहे. म्हणजे एकदम रिलॅक्स होतं माणूस. एवढं मोठं ग्राउंड बघून मला तर कंट्रोलच झाली नाही. हिरवरी आणि डोंगर दरी खोऱ्या साईडनं हिरवळ सगळी, मोठं हेलिपॅडचं ग्राउंड म्हणल्यास का बाप रे, मी माझ्यातच हरवून गेले तुम्हाला सांगते. असे गोल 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 राऊंड मारले, एवढं भारी वाटायला लागलं की नाही. रिलॅक्स म्हणजे इथं आलो एवढ्या मेहनतीनं पुण्यातून इथंपर्यंत आलो, एवढं ट्रेननं आलो, पुन्हा टॅक्सीनं आलो, हे सगळं सगळं करत आलो, पण त्याचं चीज झालं असं वाटतंय. आणि मस्त मी तर असं छान म्हणजे ह्याला जीवन म्हणते तो काय आहे संसारात दुसरं राडा रपाटा तर आहेच ना. कधी स्वतःसाठी वेळ काढायचं, हसायचं, खेळायचं, गप्पा गोंधळ हे सगळं चालूच ठेवायचं. तुम्हाला सांगते, कधी तर कुठं मैत्रिणीसोबत फिरायला जायचं, एन्जॉय करायचं. लाईफ आज आहे उद्या नाही, पुट्टमन्या मरून गेलं पुन्हा काय घेणं ना देणं, पुन्हा काय नाही. कोण माले चांगली होती ग असं तसं म्हणत बसतात. एवढा काय विचार करायचे, फिरून घ्यायचं, मजा करून घ्यायचं. हं.
दर्शन छान झालं हो का? सांगता यायला लागले आता बाकी पुढे गेले आता. चला आता जाता. गगनगिरी महाराजाचं दर्शन मस्त झालं, गुफा बघितली सगळंच. आणि मला नक्की सांगायचं ब्लॉग कसा झालाय, कमेंट करायचं, लाईक शेअर सबस्क्राईब आपल्या चॅनलसाठी. असं सपोर्ट असू द्या मराठी माणसाला. से बाय.